SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. फरार कृष्ण आंधळे नाशिकमध्ये दिसल्याचा दावा, चेहऱ्यावर मास्क आणि कपाळी टिळा, स्थानिक नागरिकांचा दावा, पोलिसांकडून शोध सुरू. सविस्तर वृत्त असे, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा गेल्या 3 महिन्यांपासून फरार आहे. तो नाशिकमध्ये दिसल्याचा दावा काही नागरिकांनी केला आहे. सहदेवनगरमधील एका मंदिराजवळ दिसल्याचा दावा वकील गीतेश बनकर यांनी केला आहे. दरम्यान कृष्णा आंधळे हा आज सकाळी 9:15च्या सुमारास मास्क लावून मंदिराजवळील झाडाखाली एका जणासोबत उभा होता. मास्क खाली केल्यावर तो कृष्णा आंधळे आहे अशी मला खात्री पटल्याचे बनकर यांनी पोलिसांना सांगितले आहे. नेमका याबाबत काय प्रकार घडला याचा शोध सुरू आहे. नाशिकमधील गंगापूर रोडवरील सहदेवनगरच्या दत्त मंदिराजवळ कृष्णा आंधळे दिसल्याचा दावा स्थानिकांनी केला आहे. गीतेश बनकर नावाचे वकील या परिसरातून जात असताना त्यांना दोन तरुण झाडाखाली उभे असल्याचे लक्षात आले. त्यांच्या चेहऱ्यावर मास्क होते. यातील एकाने मास्क काढला असता तो कृष्णा आंधळा असल्याचे आपल्या लक्षात आले. पण स्थानिक नागरिकांनी हटकल्यानंतर मोटरसायकलवरून तो पळून गेल्याचा दावा देखील येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे. यावेळी गंगापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. CCTV फुटेजची तपासणी करून पोलीस हे खातरजमा करत आहे. कृष्णा आंधळेने तोंडाला मास्क आणि कपाळी टिळा लावला होता असे वर्णन स्थानिक नागरिकांनी केले आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 3 महिन्यांचा कालावधी उलटला आहे. या प्रकरणात CIDने दोषारोपपत्र दाखल केले असून मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला अटक केली आहे. या प्रकरणात 9 आरोपी असून 8 जणांना अटक झाली आहे. मात्र या हत्येच्या गुन्ह्यात सहभागी असलेला कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी या प्रकरणात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आहे. यातून अनेक धक्कादायक खुलासे झाले आहेत. खंडणीसाठीच ही हत्या घडविण्यात आली हे स्पष्ट झाले असून हत्येवेळीचे फोटो दोषारोपपत्रामधून समोर आलेत. यामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. आज संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पहिली सुनावणी, या प्रकरणाची पुढील सुनावणी 26 तारखेला होणार आहे. SPN न्यूजसाठी SPN news bureau, Nashik. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.